Hello, good morning friends, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता इथे बघा सकाळी लवकर उठलेली आहे. तर आता पहाटे काही उठत नाही आहेत, परंतु तरी पण 6, 6:30 होतातच. उठल्यानंतर बघा मी कोमट पाण्याचा एक ग्लास घेते. पाणी घेतल्यानंतर मग आता हे माझं रोजचं रुटीन, पीठ भिजवून लगेच मी भाजीची तयारी करून भाजी फोडणीला टाकते आणि मग नंतर तोपर्यंत पीठ चांगलं भिजतं. एक 10 ते 12 मिनटामध्ये पीठ चांगलं भिजलं जातं आणि चपातीही छान मऊसूद, अगदी छान चपात्या फुगतात. तर रात्रीचं पीठ भिजवून न ठेवता मोस्टली सकाळीच पीठ भिजवा. तर शक्यतो रात्रीचं पीठ मी भिजवतच नाही. सकाळी उठले उठले पीठ भिजवलं, भाजीची तयारी करेपर्यंत पीठ चांगलं भिजतं आणि एकीकडे भाजी फोडणीला टाकली की लगेच चपाती बनवायला घेते, म्हणजे जास्तीचे पसारा पण होत नाही आणि कामं पण झटपट उरकतात. तर असं हे आपण गृहिणींनी घड्याळाच्या काट्यावर रुटीन ठेवलं तर सगळी कामं पटपट घरातली उरकून रोजची जी रेग्युलर आहे ती एक्स्ट्राचीही तुम्ही कामांचं नियोजन करू शकता. तर असं हे मी घड्याळाच्या काट्यावर माझं कामांचं नियोजन करते. सकाळी सरांचं कॉलेज असलं तर मी लवकर पहाटे उठते, परंतु आता त्यांचं लेट असल्यामुळे थोडी लेट उठते, परंतु जरी जे आहे ते माझं रोजचं रुटीन, ते मी कामं झटपट उरकून बाकी जो वेळ मिळतो तो मी एक्स्ट्रा कामांसाठी घालवते. आणि आपण जेव्हा बघा घरातली एक्स्ट्रा कामं करतो त्यावेळेला आपल्या मनाला खूप सुख शांती मिळते, म्हणजे काहीतरी आपण वेगळं केल्याचं आपल्याला समाधान लाभतं. तर असो, आता इथे मी चपाती एकीकडे करून घेते, दुसरीकडे मी भाजी टाकलेली आहे. आज मी वांग्याचं भरीत बनवलेलं आहे. तर तुम्हाला माहिती आहे भाजलेल्या वांग्याचं भरीत खूप छान चटपटीत होतं. वांगं आहे ना धुवायचं, नंतर ते कॉटनच्या फडक्याने पुसून तेल लावून ते गॅसवर भाजायचं, त्याची साल काढायची, स्मॅश करायचं आणि कांदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट वगैरे फोडणी द्यायची लाल तिखट घालून, छान चटपटीत होतं ते. एकीकडे मी फोडणीला दिलं आहे आणि दुसरीकडे मी चपात्या करून घेते. आता एकसाथ सगळ्याच चपात्या करून घेणार आहे, कारण आता मुलांना सुट्टी असल्यामुळे दिवसभर घरीच आहेत, त्यामुळे मग आता सरांचा डबा बनवतानाच मग मी आमच्यासाठी पण आणि मुलांसाठी सगळ्यांसाठी मग मी एकदाच चपात्या बनवून घेते. आणि पहिले कसं होतं की मुलं स्कूलला जायचे लेट, त्यामुळे मग त्यांच्यासाठी मी पुन्हा चपात्या बनवायची सकाळी सरांचा टिफिन दिल्यानंतर. परंतु आता तसं नाही आहे, थोडं रुटीन बदललेलं आहे माझं, परंतु बाकी तशी कामं आहे ती रोजची रेग्युलर आहेच आहे. आता सरांचा इथे डबा भरवून घेतला, वांग्याचं भरीत आणि चपाती. तर आता सकाळी ते नाश्ता करून जातील आणि मग एक टायमाचा डबा दिला, नाही तर इतर वेळेला मी 2 टायमाचा डबा त्यांना देत असते. आता इथे बघा पाऊस एवढा म्हणजे पडून गेलेला आहे आणि आता काल जरा थोडा उघडला होता, परंतु आज परत असं मध्ये क्लायमेट चेंज होतं आणि लगेच असं काळसर होऊन लगेच पाऊस येतो, तर असं आहे. तर वातावरण आजचं असं असल्यामुळे गॅलरीत आता बघा पत्रा लावल्यामुळे पाणी पण येत नाही, पाऊस येत नाही आणि कपडे पण मग मी सुकले की लगेच साईडला काढून घेते असं. तर आता इथे बघा पाऊस असा पडतोय आणि वातावरण खूप छान आहे, फ्रेश आहे, थंडावा थोडासा झालेला आहे.
तर असं हे गृहिणींनी आपण कामांचं नियोजन केलं तर भरपूर सारी दिवसभरामध्ये कामं होतात. तर आता बघा स्वच्छता, सकाळचे क्लिनिंग, सकाळी उठल्या उठल्या बघा मी थोडासा व्यायाम केलेला आहे. म्हणजे आता पहिल्यासारखं कसं होतं की पहिलं मी लवकर पहाटे उठायची, त्यामुळे भरपूर वेळ मिळायचा. आता कसं थोडं लेट उठते, त्यामुळे सकाळचं मेडिटेशन, थोडाफार व्यायाम केला, कोमट पाण्याचा एक ग्लास, आहार पण तसा करते, त्यामुळे मग कसं आपलं शरीर नेहमी छान मेंटेन राहतं आणि ठेवलं पण पाहिजे आपण. तर असं हे मी घड्याळाच्या काट्यावर रुटीन आहे माझं. आता बघा सगळं जेवण बनवून घेतलं, सरांचा टिफिन वगैरे भरून ठेवला आहे, सर इतक्यात निघतीलच. आता मी लगेच किचन ओटा साफ करून घेते आहे. आंघोळ वगैरे सगळं सकाळीच झालेली आहे, देवपूजा वगैरे सरांनी केली आहे, त्यामुळे मग तेवढं म्हणजे बाकी काही कामं आहेत ती एक्स्ट्राची मग मी नंतर करते. परंतु पहिलं त्यांचं टिफिन वगैरे बनवून दिला की मग किचन लगेच साफ करून घेते. किचनमधली भांडी वगैरे पडले की लगेच क्लीन करून घेते, म्हणजे जास्तीचा पसारा होत नाही. तर असं हे घड्याळाच्या काट्यावर माझं रुटीन आहे. आणि आपण जर गृहिणीने असं कामाचं नियोजन केलं तर झटपट कामं उरकतात, नाहीतर मग बघा सकाळचं काहींचं किचन पण तसंच असतं, दुपारपर्यंत भांडी पण तसेच असतात, कंटाळा येतो, कामं उरकत नाही. त्यामध्ये वातावरण हे असं क्लायमेट चेंज होतं, त्यामुळे मग असा उत्साह येत नाही. परंतु आपणच आपल्या मनाने जर कामांचं नियोजन केलं तर भरपूर कामं उरकतात आणि स्वच्छता, क्लिनिंग सगळी कामं झटपट उरकतात आणि आपण बाकी कामांना आपल्याला वेळ पण मिळतो. आता इथे बघा सगळं मी बेड वगैरे एक एक रूम आवरून घेते, म्हणजे पहिलं त्यांचा टिफिन बनवून दिला, मग बाकी निवांतच असतं, त्यामुळे मग मी इथे सगळं बेड वगैरे हे रगची घडी वगैरे घालून ठेवते. आता थंड वातावरण आहे त्यामुळे रग काढलेला आहे, उन्हाळ्यामध्ये ठेवून दिला होता स्वच्छ. उन्हाळ्यामध्ये सगळी पांघरायची कपडे वगैरे मी धुवून ठेवली होती. आता पुन्हा जरा थोडं थंड वातावरण, काल परवा एवढी थंडी पडली होती, त्यामुळे मग पुन्हा रग वगैरे काढलेला आहे. आणि आता इथे कपडे बघा अशी मशीनवर, चेअरवर अशी टाकावी लागतात, काही मग इकडे तिकडे गॅलरीमध्ये सुकतात, अशी वरती स्टँड वगैरे लावले तर कपड्यांचं, मग असं इकडे तिकडे टाकूनच मग कपडे सुकवावे लागतात. आणि जाड पॅन्टी वगैरे जीन्स वगैरे सुकत पण नाही दोन दोन दिवस कपडे, त्यामुळे अशी चेअरवर वगैरे टाकत असते मी. मग लगेच अशी मग विंडोमधून एवढी हवा येते ना, मग त्यामुळे कपडे असे सुकून जातात. टॉवेल वगैरे असं खिडकीमध्ये टाकते. मग एक रूम झाले की लगेच दुसरी रूम मी आवरत असते. आता कांदे वगैरे आणलेले ते सगळे व्यवस्थित असे नीटनेटके करून ठेवले. त्यानंतर दळणं वगैरे केली, पुन्हा भाज्या वगैरे निवडून सगळ्या फ्रीजमध्ये वगैरे ठेवल्यात. आता जरी कुठं गेलं म्हटलं तरी मग एक्स्ट्राची कामं आपली असतातच. मग पुन्हा मग फरशा पुसायच्या असतात, वॉलड्रॉप वगैरे आवरायचं असतं, अस्तव्यस्त पडलेलं आवरायचं असतं. हे रोजचं हाऊसवाईफ म्हटलं की तीच कामं रोजची आली. परंतु मग असं स्टेप बाय स्टेप मी आवरत असते, त्यामुळे पटकन अशी कामं उरकली जातात आणि भरपूर आपल्याला वेळ मिळतो. मग तुम्ही बाकी वेळामध्ये एक्सरसाइज करू शकता किंवा मग काही ना काही तुम्ही असं एक्स्ट्राची कामं असेल तर ती क्लिनिंगची वगैरे करू शकता. तर आज मला थोडंसं विंडो वगैरे पुसायच्यात हॉलच्या, कारण धूळ वगैरे खूप आता उन्हाळ्यामध्ये धूळ येत होती. मी आईकडे जाताना सगळंच क्लीन करून गेली होती, परंतु तिकडून आल्यानंतर पुन्हा मग कामांना सुरुवात झाली. तर आता ही मशीनवर जी कपडे सुकलेली आहेत तर 2 दिवस मी अशी ठेवली होती, त्यानंतर मग ती चांगली सुकल्यानंतरच मग मी घड्या करून ठेवते, नाही तर मग थंड वगैरे पडतात आणि मग कपड्यांचा पण असं उबट वगैरे वास येतो. त्यामुळे मग कपडे असे हवेवर जर टाकली ना 2 दिवस की चांगली सुकतात आणि सुकल्यानंतरच मग मी अशी घड्या करून ठेवते. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पटकन सुकायची, परंतु आता पावसाचे दिवस असले की लवकर कपडे सुकत नाहीत. तर असं हे आहे. आता हे सगळे एक एक रूम आवरून घेते. असं चेअरवर टॉवेल वगैरे टाकलेले आहेत, कारण काय होतं की पाऊस अचानक येतो, बाहेर जरी टाकलं ना सतत लक्ष द्यावं लागतं. मग आता हे जिथल्या तिथे त्यांच्या त्यांच्या ड्रॉवरमध्ये, मुलांच्या ड्रॉवरमध्ये वगैरे, टॉवेल बाथरूममध्ये, असं मी जिथली वस्तू तिथं ठेवून घेते. अस्तव्यस्त पडलेलं सगळं आवरलं, दोन्ही बेडरूम वगैरे सगळं आवरलं. त्यानंतर मग आता इथे मी विंडो पुसायला घेतलेल्या आहेत. तर मग आता याच्यामध्ये वेळ जातो आणि काय होतं की आपली कामं पण सोपी होऊन जातात. आता जास्तीचं पण कामं आपल्याला पडत नाहीत. आता क्लिनिंग म्हटलं तर मग असं सगळं एकसाथ काढलं तर खूप पसारा होतो. त्यामुळे मग असं हॉल वगैरे एक दिवस, 2 दिवस दोन्ही बेडरूम असं थोडं थोडं केलं ना की मग चिडचिड पण होत नाही, आपल्याला पण छान वाटतं आणि एक घरात पण असं आनंदी वातावरण राहतं. तर आता इथे बघा सॅनिटाईजने लगेच असे डाग वगैरे निघतात. ह्या ग्लासवर मी असं सॅनिटाईजने पुसून घेते. कोलिन वगैरे कसं होतं फारसं वापरत नाही मी, सॅनिटाईजनेच सगळं पुसून घेते विंडोज वगैरे, कारण चिकट डाग वगैरे काही पडलेले धुळीचे वगैरे असतात तर ते लगेच कॉटनच्या फडक्याला निघून येतात. तर मग असं हे ग्लास वगैरे सगळ्या क्लीन करून घेते आणि ह्या कराव्याच लागतात. आता हॉलमध्ये म्हटलं तर स्वच्छ टापटीप ठेवावंच लागतं, कोणी अचानक आलं तर आपल्यालाच गिल्ट वाटत नाही आणि व्यवस्थित असं राहतं. तर आता सोफा पण मी म्हणजे रोज झटकते, पुसून वगैरे घेते, परंतु आज मी जरा थोडा ओल्या कपड्याने पुसून घेणार आहे. कारण कसं होतं की सोफा अगदी पर्पल कलर आहे, परंतु धुळीने असं मग थोडंसं त्याच्यावर डाग वगैरे पण दिसतात, धूळ बसते, मग लगेच दिसून येते. त्यामुळे जरा थोडं कॉटनच्या ओल्या कपड्याने पुसून घेतला ना की क्लीन असा होतो. मग असं हे भरपूर कामं असतात सारखी काही ना काही. आता मुलांना सुट्ट्या आहेत त्यामुळे मग थोडंसं निवांत आहे, परंतु दिवसभर असं माझं कामं चालूच असतात काही ना काही. आणि ही कामं केली ना की खरंच मनाला एक वेगळाच आनंद, समाधान आपल्याला मिळतं की काहीतरी केलं आहे बाबा आपण, असं होतं. आणि हाऊसवाईफ म्हटलं ना की हलतं चालतं असं सारखं शरीर असलं ना की ते मेंटेन पण राहतं. त्यामुळे आपण स्वतःच्या शरीराकडे पण तेवढं लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे सकाळचा व्यायाम वगैरे केला, एकदा कसं 30-35 ओलांडल्यानंतर आपल्याला स्थूलपणा किंवा मग असा आळस येतो, कंटाळवाणा वाटतं. तर मग असं सर सतत आपण हालचाल करत राहिलो, व्यायाम वगैरे व्यवस्थित केला, आहार घेतला तर आपली बॉडी पण फिट आणि मेंटेन राहते आणि आपल्याला कुठलंही काम करायला असा आळस किंवा कंटाळा येत नाही. आपण प्रत्येक काम असं उत्साहाने करतो आणि वय देखील आपलं कळून येत नाही. त्यामुळे नेहमी असं फिट आनंदी राहण्यासाठी आपण ह्या असं कामांचं नियोजन करून आपल्या रुटीनप्रमाणे आपण आपल्या कामांचं नियोजन करायचं आणि त्याचबरोबर आहार पण व्यवस्थित घ्यायचा आहे. तर आता हे सगळं सोफा वगैरे मी झटकून घेतला, ग्लास वगैरे क्लीन करून घेतला. आता बघा इथून तिथून आरपार असं छान दिसतंय आणि अगदी फ्रेश वाटतं. तसेच बघा मग असं म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, तर मग असं कोपरे वगैरे पुन्हा कुठे जाळ्या वगैरे असलेल्या लगेच झाडताना लगेच काढून घेते, म्हणजे जास्तीची कामं पडत नाही. जरी सणसुदी आली किंवा कोणी गेस्ट आले तरी आपल्याला असं गिल्ट वाटत नाही. त्यामुळे असं प्रत्येक आपण कामांचं एक नियोजनच करायचं आहे. तर आता सगळीकडनं मी कचरा काढून आलेली आहे आणि कचरा काढताना पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आतल्या बाजूने पूर्ण बाहेरच्या एंट्रीपर्यंत कचरा काढत यायचं, म्हणजे निगेटिव्ह शक्ती बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह शक्ती आतमध्ये येते. म्हणजे आपण असं पॉझिटिव्ह राहायला लागतो, घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण राहतं. त्यामुळे नेहमी कचरा काढताना आतून बाहेरच्या दिशेला काढत यायचं आहे. तर आणि रोज कचरा काढायचा, उलट सकाळ संध्याकाळ दिवाबत्तीच्या टायमाच्या अगोदर आपण कचरा काढला पाहिजे, म्हणजे लक्ष्मी त्या घरामध्ये सुवास करते. आता हे सगळं आवरलं, त्यानंतर आता इथे बघा दुपार झालेली आहे, कपडे वगैरे वॉश करून घेतली. तर आता जवळपास बघा इथे मला <clears throat> दुपार झालेली आहे. तर मुलांची फरमाईश, आई काहीतरी बनव ना, तर असं चटपटीत खावंसं वाटतंय. म्हणजे मुलांना सुट्टी असली की रोज काही ना काही चालूच आहे. मग आता विचार केला इथे पनीर होतं तर फ्रेश पनीर, तर मग मी म्हटलं की पनीर क्रिस्पी बनवावं. तर आता इथे पनीर बघा हे स्क्वेअर शेपमध्ये असं कट करून घेतलेलं आहे. अगदी झटपट होतं, फार वेळ लागत नाही, 5-7 मिनटामध्ये होतं. तर मग मी काय केलं की आता इथे जे लाल तिखट मिरची पावडर आहे त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी घातलं आणि ते मग पनीरवर मी असं टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये मग चवीनुसार मीठ टाकायचं, थोडं कॉर्नफ्लोअर टाकायचं. कॉर्नफ्लोअर टाकल्याने मग ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर चमच्याने थोडंसं हलकंसं मिक्स करायचं, नाहीतर मग पनीरचे तुकडे वगैरे होतात. तर आता इथे बघा हलकंसं असं मी मिक्स करून घेतलं, थोडंसंच तेल लागतं. तेल तापायला ठेवलं, तेलामध्ये चांगलं ते डीप फ्राय करून घ्यायचे पनीर, म्हणजे छान क्रिस्पी होतात. आता पनीर छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आणि त्यानंतर मग बाकी आपण स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवते. तर आज पनीर क्रिस्पी तुम्हाला रेसिपी शेअर करत आहे मी. आता बघा हे असे अलगद आपल्याला असे व्यवस्थित डीप फ्राय करून घ्यायचे, कारण ते एकमेकांना चिकटले जातात. तर मग सिंगल सिंगलच असं चमच्याने आपल्याला सोडायचे आहे तेलामध्ये. आता इथे बघा छान क्रिस्पी झालेले आहेत, तर काढून घेतले ते एका प्लेटमध्ये. असेच 2 टप्प्यामध्ये मी तळून घेते आहे.
आणि अगदी हॉटेलसारखं होतं. म्हणजे आपण जेव्हा स्टार्टर मागवतो बघा, पनीर क्रिस्पी, पनीर चिली वगैरे, तर हे अगदी घरच्या घरी तुम्ही असं मुलांना वेगवेगळं बनवून दिलं तर पनीरमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं. जरी तुम्ही पनीर खाण्यात आलं तरी ते डाएटसाठी चालतं फक्त. आणि कसं आहे, आपण म्हणजे जरी काही खाल्लं ना तरी ते क्वांटिटीमध्ये खायचं, तर क्वांटिटीमध्ये खाल्ल्याने काही होत नाही. फक्त व्यायाम हा रोज करायचा, म्हणजे सगळं खाल्लेलं डायजेस्ट होतं. आता इथे बघा मी कांदा एकच घेतला आहे, कांदा आणि एकच शिमला मिरची घेतलेली आहे. तर ती स्क्वेअर शेपमध्ये अशी कट करून घेतली आणि जे डीप फ्राय पनीरचं तेल होतं उरलेलं तर ते मी थोडं काढून ठेवलं आणि त्याच तेलामध्ये इथे मी अगदी परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची थोडी, 1 ते 1.5 चमचा. तर आलं लसणाची पेस्ट मी अशी फ्रेश फ्रेश करून ठेवते, म्हणजे इमर्जन्सी असं काही पटकन बनवायचं असेल तर लगेच आपल्याला बनवता येतं. त्यामुळे ही बाकी तयारी आपण अशी अगोदरच करून ठेवायची. आता याच्यामध्ये डार्क सोया सॉस अगदी 1 ते 1.5 चमचा घालायचा, फार लागत नाही. तर मी इथे 1 ते 1.5 चमचा डार्क सोया सॉस टाकला. त्यानंतर रेड चिली सॉस टाकायचा आहे. व्हिनेगर असेल तर तुम्ही व्हिनेगरसुद्धा त्याच्यामध्ये 1 चमचा टाकू शकता. तर आता इथे मी रेड चिली सॉस पण 1 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर टोमॅटो केचप टाकायचं. टोमॅटो केचप पण 1 चमचा किंवा 1.5 चमचा तुम्ही टाकायचा, आवडीप्रमाणे, थोडंफार कमी जास्त करायचं. आणि मग त्याच वाटीमध्ये मी काय केलं की 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं, छोटे चमचे, त्यामध्ये पाणी थोडे ॲड केलं आणि ते मिक्स करून त्याच्यामध्ये टाकायचं. म्हणजे छान असं ग्रेव्ही तयार होते, अगदी पनीर क्रिस्पी, अगदी छान खायला पण छान लागते. तर चवीनुसार थोडंसंच मीठ टाकायचं, कारण आपण पनीरच्या याच्यामध्ये टाकलं होतं. आता हे मिक्स करायचं आणि यामध्ये ते डीप फ्राय केलेले पनीर त्यामध्ये टाकायचे. आता बघा खूप छान असं छान ग्रेव्ही झालेले आहे. तर पनीर क्रिस्पी आता तयार झालेलं आहे. अगदी 2 मिनटंच आपल्याला फक्त ते मिक्स करून घ्यायचं आणि गरमागरम सर्व करायचं. तर आता मुलांना मी बनवून दिलेलं आहे, मुलं पण खूप खुश झालेले आहेत, काहीतरी आईने वेगळं बनवलं आहे. आणि असं गरमागरम तुम्ही असं फॅमिलीसोबत एन्जॉय सर्व करू शकता. तर हे बघा अगदी हॉटेलसारखं झालेलं आहे. तर त्यावर असे कोबीचे उभे काप करून असे थोडेसे टाकायचे, खूप छान लागतं, नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे मुलांना दिलेलं आहे मी.
कॉन्टेस्ट एंट्री जसप्रीत बुमराह ने कंप्लीट किया।
कसं झालंय? मस्त मस्त, अगदी रेस्टॉरंटसारखं, हॉटेलसारखं ना.
ये आप अपने क्रिएटर्स को दिखाइए। ब्रेक के बाद बात करेंगे पंजाब किंग्स के और इंपॉर्टेंट फैक्टर्स कौन से हैं। लेकिन ब्रेक में जाते जाते आपको दिखाते हैं इंडियन क्रिएटर्स लीग, जो कि स्टार स्पोर्ट्स, जियो स्टार और वेव्स इंडिया समिट के बीच की ये मुहिम है, जो
पनीर क्रिस्पी बनवलंय मृदुल मृणालसाठी मी आज. हॅपी.
तर मुलं खूप खुश झाली. TV बघता बघता मॅच लावली आहे टीव्हीला आणि इथे मस्त त्यांनी नाश्ता केला आहे संध्याकाळचा. तर आता भूक नव्हती तर बोलले आई लाईटलीच काहीतरी बनव, परंतु आता काय बनवायचं, सर आता येतीलच इतक्यात. तर सरांना पण थोडंसं नाश्त्याला दिल्यानंतर मग त्यांना पण रात्रीचं काही जेवणात भूक नसणार आहे, त्यामुळे मग आता मी इथे थोडंसंच असं लाईटली जेवण बनवणार आहे. कारण काय होतं की एक टाईम असं रस्सा भाजी वगैरे संध्याकाळचे मी रस्सा भाजी बनवते आणि सकाळच्या मोस्टली सुक्या भाज्या होतात. तर सरांना टिफिन दिला सकाळी, परंतु असं वाटतं की संध्याकाळचं मग प्रॉपर एक टाईम तरी व्यवस्थित जेवण असावं, म्हणून मग इथे मी 2 बटाटे कापले, बटाट्याची रस्सा भाजी आणि ज्वारीची एक भाकरी टाकणार आहे. त्यानंतर थोडासा भात टाकलेला आहे. तर आता इथे बटाट्याची रस्सा भाजी फोडणीला देते आणि त्यानंतर मग भाकरी गरमागरम करून मग जेवायला घेणार आहोत. तर आता इथे मुलांनी खाल्लेलं आहे, मुलं खेळायला गेलेली आहेत. तर पाऊस उघडला आहे त्यामुळे ते खाली गेलेत आता खेळायला आणि मी बाकी मग आता आवरून घेते. देवपूजा वगैरे केली आहे. तर संध्याकाळचं पण मग मी थोडंफार स्वामी सेवा वगैरे करत असते, कालभैरवाष्टक किंवा स्वामी माळे जपत असते, थोडाफार बैठे प्रकार व्यायामाचे करत असते, तर त्याच्यातच माझा वेळ जातो. आणि आता इथे बटाट्याची रस्सा भाजी फोडणीला दिल्यानंतर मग मी भाकरी टाकली की मग 8:30 वगैरे 9 झाले की मग आम्ही लगेच जेवायला घेतो. म्हणजे 9च्या आतमध्ये जेवण करतो रात्रीचं. रात्रीचं जेवण शक्यतो लवकरच करायचं, म्हणजे खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमध्ये सांगितलेलं आहे. आणि असं माझं रुटीन असतं घड्याळाच्या काट्यावर अगदी सकाळपासून तर रात्रीपर्यंत. तर आता भाजी पण फोडणीला द्यायचं म्हटलं ना की फार काही टाकत नाही, तेलामध्ये फक्त जिरी मोहरी कढीपत्ता ओवा थोडासा टाकायचा बटाट्याच्या भाजीला, खूप छान चवदार होते. आणि बटाटे कापून स्वच्छ धुवून त्यामध्ये फोडणीला द्यायचे. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे की ती बघा याची डाळ तांदळाची मी पावडर करून ठेवते, म्हणजे भाजून, तर ती 1 ते 1.5 चमचा टाकली तर भाजी मिळून येते आणि वाटणाचीही गरज पडत नाही, अगदी झटपट होते. म्हणजे अशी ही तयारी आठवडेभराची करून ठेवावीच लागते. मसाला किंवा दाण्याचा कूट, रवा भाजून ठेवायचा, शेंगदाण्याचा कूट करून ठेवायचा, म्हणजे असं सारखं काही ना काही चालूच असतं. आणि हे असं आठवडेभराचं नियोजन करून ठेवलं तर सगळी कामं सोपी होऊन जातात. लसूण सोलायचं, भाज्या निवडून ठेवायच्या, मिरच्या वगैरे धुवून स्वच्छ त्याची देठं काढून ठेवली की ती पण कामं वाचतात पटपट. मग जेवण बनवताना फार वेळ लागत नाही, अगदी अर्धा तासामध्ये जेवण बनवून होतं. आता इथे थोडंसं पाणी टाकलं आहे, फोडणीला दिली भाजी आणि नंतर ती मग ती जी डाळ तांदळाची पावडर होती ती मिक्स करून त्याच्यामध्ये टाकायची. भाजी उकळी आली, लगेच 2 ते 3 मिनटामध्ये शिजली जाते बटाट्याची भाजी, अगदी झटपट सोपी आहे.
तर आता बटाट्याची भाजी फोडणीला दिली, त्यानंतर मग आता थोड्या वेळ इथे TV बघणार आणि नंतर मग जेवायला घेणार. तर सरांचे पण एक्झाम चालू असल्यामुळे ते पण थोडे लेट येत आहेत, मग आल्यानंतर मग जेवण आम्ही लवकरच करतो. तर आता इथे बघा ते पावडर मी थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून टाकली आहे आणि 1-2 मिनटामध्ये भाजी शिजेल. तर सकाळची पण भाजी थोडी शिल्लक आहे, त्यामुळे मग एकच भाकरी टाकणार आहे. आणि फारशी भूक नाही आहे, मुलांना नाश्ता दिला होता, मी त्यांच्यासोबत फक्त टेस्ट केली, कारण मला असं आधीमध्ये काही खाल्लं ना की मग ॲसिडिटी पण होते, त्यामुळे मी फारसं असं आधीमध्ये शक्यतो खाण्याचं टाळते. आता इथे चवीनुसार मीठ टाकलं, खडा मिठाचा वापर करत असते मी. तर आता फोडणीला दिलं आहे, त्यानंतर मग भाकरी करते. तर ज्वारीची भाकरी अगदी झटपट होते आणि वेट लॉसला चांगली आहे ज्वारीची भाकरी. तर आता उन्हाळ्यामध्ये ज्वारीच आणलेली होती, त्यामुळे मग ज्वारीची भाकरी संध्याकाळची करते. मग साईडला लगेच अशी काही भांडी पडली की लगेच मी क्लीन करून घेते, म्हणजे जास्तीचा पसारा होत नाही. तर अशा पद्धतीने कामांचं नियोजन करायचं. कामं अशी आवरली तर मग झटपट उरकतात, जास्तीची कामं पडत नाही. आता इकडे बघा साईडला भाजी शिजली आहे, लगेच एकीकडे मी ज्वारीची भाकरी करून घेतलेली आहे. 1-2 भाकरी केली तर पुरेशी होते, परंतु आता मुलांना भूक नाही आहे, त्यामुळे मग एक भाकरी आणि भात टाकलेला आहे. तर मग मुलं बोलली आई आम्ही फक्त थोडासा भात खाऊ, त्यामुळे मग आता इथे सरांसाठी आणि माझ्यासाठी भाकरी टाकते. तर असं हे आम्ही रात्रीचं जेवण लवकर केलं आणि त्यानंतर फॅट कटर ड्रिंक रात्री झोपण्या अगोदर घेतो. गरम पाण्याची सवय केली ना तर खूप बेस्ट आहे. म्हणजे आता बघा पावसाळा पण लागेलच आणि आता उन्हाळ्यामध्येच पाऊस यायला लागला शक्यतो. तर आता इथे जेवण बनवून झालं आहे. तर आता इथे जेवायला घेतलं आहे अर्धी भाकरी ज्वारीची, त्यानंतर बटाट्याची रस्सा भाजी आणि वांग्याचं भरीत आणि थोडासा भात, असं हे रात्रीचं जेवण असतं. आता जेवण केल्यानंतर पुन्हा किचन क्लिनिंग करून ठेवायचं असतं. तर असं हे घड्याळाच्या काट्यावर आपण गृहिणींनी जर कामांचं नियोजन केलं तर कायम आपण बघा आनंदी फिट राहू शकतो. तर आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. Thank you.